दोनशे पाच च्या आमच्या भारतीय जनता पक्ष शिवसेना आरपीआयच्या उमेदवार वर्षाताई शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे ज्येष्ठ सहकारी सन्मान्य राजेश हाटले साहेब, आमचे गणेश शिंदे, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या वॉर्ड क्रमांक दोनशे पाच मध्ये वर्षाताई शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी इथे धावती भेट देण्यासाठी आलेलो आणि या निमित्ताने या पूर्ण भागामध्ये जसा आमच्या गणेश शिंदेने उल्लेख केला, खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये हिंदुत्वाचा गड कुठला कोणी कोणाला विचारलं तर सर्वात पहिलं नाव येईल ते शिर्डी, शिवडी, लालबाग आणि हा सगळा परिसर. हिंदुत्वाची फुंकार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी याच भागातून सुरुवात केली आणि मग यानंतर त्याचा वणवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला. पण आज आपण लढत असताना या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज हिंदुत्वाकडेच वाकड्या नजरेने बघणारे असंख्य हिरवे साप इथे तयार झालेले आहेत. मग काही ठाकरे बंधूंच्या खांद्यावर चढलेले आहेत, काही काँग्रेसच्या नावाने समोर आलेले आहेत. म्हणून या भागाच्या हिंदू समाजाने अतिशय सतर्क राहून विचारपूर्वक या पूर्ण परिसरामध्ये तुम्हाला हिंदू समाज म्हणून सुरक्षित राहायचं असेल, आपले हिंदू सणासुदी अतिशय शांतपूर्वक पार पाडायचे असतील, या भागाचे मंदिरं अगर सुरक्षित ठेवायचे असतील आणि या भागामध्ये उत्साहाने अगर जय श्रीराम म्हणायचं असेल तर वर्षाताई शिंदे शिवाय दुसरा पर्याय नाही. हा आवर्जून या निमित्ताने मी सांगतो. या हाकेच्या अंतरावर असलेला भायखळा परिसर बघा, तिथे हा जिहादी जे काय मानसिकतेचे लोक आहेत हिरवे साप आहेत, गोल टोपी दाढीवाले आहेत, त्या भागामध्ये जाऊन बघा, जय श्रीराम म्हणता येतं का? I love महादेवचा बॅनर लावता येतो का? मग उद्या अगर भायखळातल्या भायखळातल्या परिस्थिती तुमच्या शिवडीमध्ये दिसायला लागली तर पंधरा तारखेनंतर आपण एक दुसऱ्याला माफ करू शकणार नाही. विकास तर होणारच आहे, पण विकास कोणासाठी करायचा? इकडच्या हिंदू समाज आणि आमच्या मुंबईकरांसाठी विकास झाला पाहिजे. जे ह्या इथे आमच्याच खांद्यावर बसून आमच्याच हक्काचं पाणी, वीज आणि वीजचं कनेक्शन घेऊन उद्या आम्हालाच आमच्या देवी देवतांची प्रार्थना करायला अगर कोण मनाई करत असेल, आम्हाला इथे I love महादेवचे बॅनर पण लावायला देत नसेल, अशा सगळ्यांना रोखण्याचं काम आपल्याला येणाऱ्या पंधरा तारखेला या निमित्ताने करायचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी फार विचारपूर्वक तुम्ही पाहिलं पाहिजे. आज ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, पण ते मराठीचा मुद्दा का काढताय याबद्दल आपण सगळ्या जणांनी विचार केला पाहिजे. आत्ताच मराठीचा मुद्दा का काढला? आता त्यांना मराठीत का आठवण आली? वर्षानुवर्ष अगर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात मुंबई महापालिका एवढ्या वर्षापासून अगर कार्यरत होती, तर मग मुंबईतला राहणारा मराठी माणूस, आमच्या शिवडीतला राहणारा मराठी माणूस, आमच्या लालबाग राहणारा मराठी माणूस वसई, विरार, नालासोपाऱ्यामध्ये का राहायला गेला याबद्दल कधीतरी विचारला पाहिजे. येतील त्यांचे उमेदवार, त्यांना विचारा, अहो तुम्ही आमचा विकास करायला बोलताय, ठाकरेंच्या नावाने मराठी माणसाच्या नावाने मतदान मागताय, पण ह्या शिवडीमध्ये नेमका मराठी माणूस तुमच्या ठाकरेंनी किती ठेवलाय ह्याचा तरी टक्का आम्हाला सांगा. आज मराठीचा मुद्दा फक्त हिंदूंमध्ये फूट पाडण्यासाठीच वापरला जातोय हे तुम्ही सगळ्या जणांनी विचार करायला पाहिजे. जेव्हा तो हिरवा साप वारिस पठाण छाती ठोक पद्धतीने मीडियामध्ये बोलतो की मुंबईचे महापौर उद्या कोण बुरखावाली पण बनवू शकते, तेव्हा ह्यांच्यातला कोणीही त्यांच्या तोंडातून ब्र पण काढत नाही, काही वाटत नाही. पण आमच्यातला कोणतरी एक नेता बोलतो, जेव्हा कुठला तरी हिंदू वगैरे या मुंबईचा महापौर बनला तर लगेच ह्या लोकांना मिरच्या लागतात, लगेच सगळे बाहेर येतात. म्हणजे ह्याबद्दल तुम्ही विचार करायला पाहिजे. बुरखावाली झाली तर यांना हरकत नाही, पण कुठलं कोण हिंदू झाला तर लगेच यांच्या मिरच्या लागतात, लगे कोण हिंदू झाला तर लगेच ह्यांना मिरच्या लागतात. ह्याच्या मागचं षडयंत्र तुम्ही सगळ्या जणांनी ओळखलं पाहिजे. अगर आपण सतर्क राहिलो नाही जागृत राहिलो नाही तर येणाऱ्या पंधरा तारखेला आमच्या वर्षाताईंना मतदान केलं नाही तो सोळा तारखेपासून तुम्ही या इकडे जय श्रीराम पण म्हणू शकणार नाही, ह्याचा तुम्ही सगळ्या जणांनी विचार करायला पाहिजे. हे आपले जे आता मोकळे रस्ते तुम्हाला दिसतायत ना, त्याच्यावर पण हे लोक नमाज पठण सुरू करतील आणि तुम्ही त्यांना थांबू पण शकणार नाही. जिथे जिथे हे जिहादी निवडून गेले, काल गेलेलो मी शिवाजीनगरमध्ये, मानखुर्दमध्ये, तिथे तो अब्बू आदमी निवडून आलेला आहे बिचारा. तिथे हिंदूंना हक्काने तिथे आपली गणेश चतुर्थी आणि नवरात्रीचा सण पण साजरा करायला मिळत नाही. नवरात्राच्या मूर्तीच्या विटंबना केली जाते. कोण जय श्रीराम म्हणायला गेले तर लगेच हे हिरवे साप चारी बाजूनी येतात आणि त्याला गप्प करतात. आता उद्या शिवाजीनगर मानखुर्दची परिस्थिती तुम्हाला इथे तुमच्या शिवडीमध्ये बघायची आहे का, दोनशे पाच वॉर्ड मध्ये बघायचं आहे का, हा विचार तुम्ही सगळ्या जणांनी करायला पाहिजे. आमच्या वर्षाताईच्या रूपाने भारतीय जनता पक्ष तो एक हिंदुत्ववादी आणि राष्ट्रभक्तांचा पक्ष आहे. आज आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशाचं नेतृत्व करतायत. आज तीनशे सत्तर पासून राम मंदिरापर्यंत सगळे ज्वलंत विषय, जे जे स्वप्न आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी पाहिले ते सगळे ते सगळे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. हे आपण सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून कुठल्या पक्षाला आपण विचारपूर्वक मतदान करावं, कुठल्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण हिंदू म्हणून या शिवडीमध्ये मोकळा साथ घेऊ श्वास घेऊ शकतो ह्याचा विचार करून आपण पंधरा तारखेकडे पाहिलं पाहिजे. म्हणून परत एकदा आपण वर्षाताईंच्या रूपाने आपण कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबून ते ते मत फक्त वर्षाताईंना जाणार नाहीये, पण कमळच्या समोर बटन दाबून वर्षाताईंना मत म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मत, वर्षाताईंना मत म्हणजे आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मत आणि वर्षाताईंना मत म्हणजे म्हणजे आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मत. हे लक्षात ठेवून तुम्ही या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. ही निवडणूक आपल्या हिंदू समाज म्हणून शिवडीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक हिंदूने आपल्या घरात न बसता मोठ्या संख्येने बाहेर आलं पाहिजे. आपला हिंदू म्हणून अगर आपल्याला अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर मग तो एकमेव पर्याय आहे की वर्षाताई शिंदेना कमल चिन्हाच्या समोर बाजू बटन दाबून निवडून आणा. एकमेव हा पर्याय समजून तुम्ही बाहेर यावं एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की जय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. बोला हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद. जय हिंद. जय.